चला तर मग मस्त अशा दिवसाची छानशी सुरुवात माझी इथे झालेली आहे आणि सकाळी सकाळी आलेले आहे किचनमध्ये आणि आज मुलांच्या टिफिनमध्ये मी देते आहे बटाट्याची चटणी. तर मुलांची ही खूप आवडीची चटणी आहे ना, तर मग मुलांना आठवड्यातून एकदा ही बटाट्याची चटणी होऊनच जाते. आणि ज्या दिवशी मी बटाट्याची चटणी देते ना, तर त्या दिवशी लेकरं आहेत ना पोटभर जेवण करून शाळेतून येतात बरं का. आता मस्त असे बटाटे मी कट करून घेतलेले आहे बारीक बारीक आणि व्यवस्थित असे धुवून घेते आणि त्यानंतर सिंपल पद्धतीने आहे ना मी बटाट्याची चटणी करून घेते. तर तेलामध्ये जिरे, मोहरी आणि बटाटे मी लगेचच टाकून दिलेले आहेत आणि बटाटे वाफेवर शिजल्याच्या नंतर जे काही सुके मसाले आहेत ना ते घालून घेणार, जसं की लाल तिखट वगैरे, आणि त्यानंतर मग कोथिंबीर घालणार आणि छान अशी बटाट्याची चटणी माझी इथे तयार होणार. तर मस्त अशी मी बटाट्याची चटणी एकीकडे शिजवण्यासाठी ठेवलेली आहेत आणि दुसरीकडे लगेचच मग मी चपात्याची पण तयारी करून घेते. तोपर्यंत तर मग लेकरं पण आलेली होती त्यांचं त्यांचं आवरून. तर इथे मी चपात्या वगैरे करून झाल्या की मग आपलं जे काही काम असतं मुलांचं आवरून द्यायचं, तर मग तेच करून घ्यायचं आणि मस्त अशा आता चपात्या बनवून घेते आणि लेकरांना नाश्ता पण करायचा असतो सकाळी, मग ती पण एक दोन वेगळीच धावपळ असते. तर चपात्या वगैरे झाल्या की मग लेकरांचा नाश्ता वगैरे करून द्यायचा आणि त्या लेकरांचा नाश्ता वगैरे करून द्यायचा आणि नाश्ता वगैरे एकदा झालं की मग त्यांना लगेचच मग शाळेत पाठवून द्यायचं आणि त्यानंतर मग जी काही आपली घरातील छोटी-मोठी काय जी सगळी कामं असतात ना, तर त्या कामाला लागून जायचं. तर असंच असतं दिवसाचा क्रम हा माझा आणि मला असं वाटतंय की प्रत्येक गृहिणींचा दिवसाचा क्रम हा असाच असेल, ज्यांच्या ज्यांचे लहान लेकरं आहेत ना, शाळेत जात आहेत तर त्यांचा. तर इथे पहा मस्त अशी बटाट्याची चटणी बनवून तयार झालेली आहे आणि हीच बटाट्याची चटणी आहे ना लेकरांना खूप जास्त आवडते आणि मला असं वाटतंय ना प्रत्येक मुलांना जास्त करून बटाट्याची चटणी ही आवडते बरं का. आता त्यानंतर मात्र मग घरातील जी काही माझी सकाळची कामं होती ना, तर त्या कामाला मी लगेच लागून गेले आणि आज पायपुसणे वगैरे घरातल्या सगळ्या मला धुवून घ्यायच्या होत्या. आणि मग अशीच मग दुपारी काय जी एक्स्ट्राची कामं निघत असतात ना, तर मग मी तीच तुम्हाला दाखवत असते आणि आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला देखील तुम्ही सपोर्ट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्रायबर पण करत जा. तर मस्त असे कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत आणि उद्या आहे ना, आता वाजलेले आहेत पहाटेचे 4:15 आणि मी पहा एवढ्या पहाटे का बरं उठलेले आहे आणि किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आहे ना मला मस्त असं मी इथे स्वयंपाकाला पण लागलेले आहे. तर आज आहे ना मुलाची सहल जाणार आहे, तर त्याचीच तयारी मला करायची होती. तर हे पहा पिठामध्ये जे मी हे गरम पाणी ओतते ना, तर आज मला बनवायच्या आहेत गोडपुरी. तर गोडपुरीसाठी आहे ना मी पाण्यामध्ये जराशी साखर विरघळून घेतलेली होती आणि तेच पाणी आहे ना मी आता या पिठामध्ये घालून घेते आणि मस्त असं पीठ मळून घेते. आणि याच पिठामध्ये आहे ना थोडंसं चिमूटभर मीठ देखील टाकायचं, म्हणजे कसं छान अशी त्या पुऱ्यांची चव येऊन जाते. तर मस्त असं मी हे गोड पाणी आहे ना पिठामध्ये मळून घेते आणि मग छान अशा याच्या आणि आज खरं सांगायचं झालं ना तर लवकर उठून हे सगळं करताना खरंच खूप जास्त आनंद होत होता.
पुरी बनवते.
आणि स्तवनचा आनंद तर विचारायचाच नाही, त्याला इतका जास्त आनंद होत होता का त्याचा आनंद गगनात पण मावत नव्हता. कारण त्याला अशी रात्री झोपच लागली नाही, कारण का तर उद्या माझी सहल जायची म्हणून. आणि ते पहा इतका उत्सुक होता आज जाण्यासाठी की लगेचच उठला, त्याचं त्याचं त्यांनी आवरून घेतलं सगळं आणि मी मात्र त्याचा डब्बा बनवायला इथे घेतला. तर मस्त अशा पुऱ्या आणि त्याला सोबत चटणी दिलेली होती. भाजी काही देताच येणार नव्हती, कारण त्याचं चाललं होतं की छोले भटुरे सारखं मला काहीतरी छोले बनवून दे. पण मग इतकं सगळं प्रवास म्हटल्याच्या नंतर मग ते छोले पण काही टिकले नसते, तर त्यामुळे मी आहे ना मस्त अशी त्याला चटणीच बनवून दिली. आता गोड पुऱ्या तर भरपूर आवडतात त्याला, तर त्याच्यामुळे तो आवडीने खाणार हे मात्र नक्की. पण छान असं सकाळी सकाळी उठून आपण असं काहीतरी बनवतोय ना, एक एक दिवस आहे ना खरंच खूप छान जातो आपला. असं काहीतरी करायला ज्यावेळेस आपल्याला मिळतं ना आणि त्याच्यासाठी काहीतरी कारण पण असतं ना, मग त्यावेळेस तर विचारायचंच नाही. जितका लेकराला आनंद होतो ना तितकाच आपल्याला देखील आनंद होतो. आणि इथे आहे ना मी त्याच्यासाठी 8-10 पुऱ्या काढूनच घेतल्या आणि मग त्या सगळ्या पुऱ्या आहेत ना मी त्याच्या डब्यामध्ये देऊन टाकणार. तसं तर मी त्याला जास्तच पुऱ्या देत होते, कारण मग त्याचे मित्र वगैरे असतात ना, तर मग ते पण खातात आणि तो पण मित्रांचं खात असतो. म्हणून आहे ना जरासं इथं मी जास्तच पुऱ्या मग नंतर आहे ना त्याला 4-5 एकसारख्या देऊन टाकल्या. आणि त्यानंतर मात्र तयार झाला आणि आता वाजलेले होते 4:45 आणि पटकन तो आता बाहेर निघलेला आहे पहा. मागं पण बघत नव्हता, त्याला इतका जास्त आनंद झालेला होता. आता हे त्याला सोडायला जाणार होते, पण त्याचं चाललं होतं की मम्मी तू चल माझ्यासोबत पण. पण स्तुती घरामध्ये झोपलेली होती ना, तर मला काय त्याच्यासोबत जायला जमणारच नव्हतं. कारण मग तिला एकटीला ठेवून मी कशी जाणार ना. पण हे म्हटले चल तू तिला गाडीमध्ये टाक आणि सगळेच चला तुम्ही आणि दरवाजे वगैरे घे लावून. आणि मग मी लगेचच मग तसं म्हणलं आणि तशी पण तू काही झोपणार नाही, मी परत त्याला सोडल्याशिवाय मागं येऊपर्यंत. आणि खरंच तसंच झालं असतं, जोपर्यंत त्याला व्यवस्थित बसून दिलेलं मला समजलं नसतं ना तोपर्यंत काही झोप पण आलेली नसती. गेला की काय, गेला की काय ट्रिपला असंच वाटलं असतं मनामध्ये. तर मग जरा वेळ हे इथे थांबले आणि मी मग पटकन मग दरवाजे वगैरे लावून घेतले आता पुढे. आणि हे पहा बाहेर आलेले आहेत आणि तरी पण आमचा विचारच चालला होता की नेमकं करायचंय काय. या दोघांची गाडीमध्ये बसायण्याची वेळ झाली होती, तरी पण माझं काही होतच नव्हतं जायचं की काय. पण मग ते म्हटले, "चल तू घे स्तुतीला गाडीमध्ये मी टाकतो, तू तोपर्यंत दरवाजे लाव." मग पटकन असे मग मी दरवाजे वगैरे सगळे लावून घेतले. थंडी खूप जास्त होती ना, म्हणून सगळं पॅक वगैरे स्टोल वगैरे बांधून घेतलं आणि पटकन आम्ही असे निघलो. आता पोहोचलेलो आहोत शाळेत आणि स्तवन पहा, त्याच्या ज्या बसेस पाहिल्या ना त्यांनी, का तो पळतच सुटला. त्यांनी मागं देखील बघितलं नाही की आपल्या आपल्या मागं कुणी आहे का काय, आणि जाऊन लगेच त्याच्या त्याच्या सीटवर पण जाऊन बसला आणि सोबत त्याच्या मित्राला पण सांगतोय की तुम्ही पण बाय करा, माझी मम्मी व्हिडिओ काढते म्हणून. तर अशा पद्धतीनं आहे ना छानसा हा अनुभव होता आजचा. आणि खरंच पहाटे उठल्याच्या नंतर आहे ना खूप छान वाटून जातं आणि ज्यावेळेस असाच मग आपण आपल्या जीवनामध्ये अशा छोट्या-छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायला पाहिजे. आणि इथे पहा, हे शाळेचं ग्राउंड आहे आणि असं वाटत होतं की इथेच 1-2 चक्कर पण मारून घ्यावात, म्हणजे कसं आहे आपली पण वॉकिंग होऊन जाईल. पण तसं काही झालं नाही बरं का. आणि स्तुती पहा इतकी गाढ झोपलेली होती, पण ती पण ज्यावेळेस शाळेत आली ना तर इकडे तिकडेच पळत होती. आणि शेवटी मग एक अर्ध्या तासानंतर सगळे मुलं शाळेचे जमा झाले आणि गाड्या अशा पद्धतीने निघल्या. ट्रिपसाठी स्तवनला शाळेत सोडून आल्याच्या नंतर मात्र आम्ही घरी आलो आणि त्यावेळेस वाजलेले होते 5:45. जरा वेळासाठीच बसले कारण थंडी खूप जास्त वाढलेली होती आणि त्यानंतर मात्र उठूनच घेतलं. तर असा गेला माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.